राज्यभर पावसानं शेतकऱ्यांचं आणि शेतीचं अतोनात नुकसान केलेलं असताना राज्यकर्ते मात्र अजूनही मदत जाहीर करायला तयार नाहीयेत. साधे पंचनामे सुद्धा होताना दिसत नाहीयेत. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. राज्य सरकारनं तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याबद्दल पावलं टाकली पाहिजेत, अशी मागणी शेतकरी नेते अजित नवले यांनी केली आहे.
मराठवाड्यामध्ये शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. प्रचंड पाऊस दररोज कोसळतो आहे. सबंधपणाने पिकं बर्बाद झालेली आहेत. विशेषतः कापूस आणि सोयाबीन त्याची संपूर्णपणाने वाट लागलेली आहे. राजकीय नेते मात्र आपल्या निवडणुकीच्या सबंधपणाने तयारीच्या मागे आहेत. दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये सरकार अस्तित्वात आहे की नाही हा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. SKMच्या नेतृत्वाखाली गेले 4 दिवस सबंध देशभरातील नेते मराठवाड्यात आलेत, विदर्भात आलेले आहेत, ते दौरे करतायत, पण महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांना मात्र शेतकऱ्यांची सूद घ्यायला वेळ नाहीये. करावा तेवढा निषेध थोडा आहे. राजकीय नेत्यांनी, विशेषतः सत्ताधाऱ्यांनी अशाच प्रकारे जर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं तर त्यांना महाराष्ट्रात फिरता येणार नाही. अशा प्रकारचा संघर्ष शेतकरी पोरांच्या वतीनं सुरू करण्यात येईल.